नमस्कार मंडळी, शेतकरी जुगाड ब्लॉगमध्ये आपलं आज स्वागत आहे. आज तुमच्यासाठी नवीन जुगाड. पहिलं आपल्याला मार्केटमधनं बघा हे असं स्टँड एक्सा पानला आणायला लागायचं, काय जणांकडे पैसे नव्हतं किंवा कोण उचलून न्यायचं, ही लोखंडी पाईप कुजून जायचा आणि आपण कुठं ठेवलं आहे ते ध्यानात राहत नव्हतं. हे आपल्याकडे प्लंबिंग केलेलं आहे घरी तुटीला पाईपाचं, ह्याच्यापासून आता जुगाड कसं तयार करायचं स्टँड ते तुम्हाला धावतो. एक्सा पान आपल्याला ठेवण्यासाठी, पाईप कापण्यासाठी. हो का, पहिल्यांदा एल्बो घ्यायचा, ही पाऊण इंचीचा एल्बो, ही पाऊण इंची पाईप घ्यायची. हो का, असा जोडायचा, याला जोडला इकडं आणि इकडं, हो का, हे असा जोडून घ्यायचा. सोप्या पद्धतीचं जुगाड आहे, लय पैसे घालवायचे. ह्याची किंमत आहे तीनशे ते चारशे रुपये. अहो ही किती चाळीस रुपयेमध्ये बनते, लय खर्च नाही. हो का, असं कापून घ्यायचं इकडं आणि इकडं. हो का, हं, हे झालं आपलं जुगाड. आणि तुम्हाला तर वाटतंय लय हलतंय, तर ही स्क्रू ह्याच्यात आवळायचं, आवळायची गरज नाही. हो का, ही आता पाईपाचा तुकडा बारका आहे, तुम्हाला कापून धावतो. हो का, हो का, ही कापाय गेलं. हो का, कसं आहे कापतंय, आमचा हात काल कापलेला आहे. हो का, इथं असं, त्यामुळं आम्ही आज स्टँडच बनवलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता स्टँड कशा प्रकारे झाले. लाईक कमेंट न नावं ठेवता पत्रकार विनोद धुमाळ अण्णासाहेब कचरे यांना follow, like, comment, YouTube channel, Facebook, Instagram समध्या अकाउंटवर फॉलो लाईक करा आणि नावं ठेवू नका. धन्यवाद मंडळी.